वणीमधील पारेगाव फाट्याजवळ कांद्याच्या चाळीवर कामाला जाणाऱ्या मजुरांच्या पिकअप गाडीला अपघात झाला आहे. यामध्ये चंद्रकांत धमाजी हिंगले वय वर्ष पन्नास हे ठार झाले असून बत्तीस जण जखमी झाले आहेत. यामध्ये सत्तावीस जणांना वणी ग्रामीण रुग्णालयात तर इतर पाच जणांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यामधील नऊ जणांना गंभीर जखमी झाल्यानं नाशिकच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. तेरा मेला सकाळी साडेनऊच्या दरम्यान धयाने चांदवड या ठिकाणाहून मजूर वणीच्या कांद्याच्या चाळीवर नेहमीप्रमाणेच कामासाठी येत होते. या पिकअप गाडीचा क्रमांक एम एच पंधरा एच एच छत्तीस अठ्ठ्याहत्तर. या गाडीत अंदाजे बत्तीस ते पस्तीस जण बसले होते. पारेगाव फाट्याजवळ भरधाव वेगानं येताच चालकाचं गाडीवर नियंत्रण सुटल्यानं गाडी जोरात पलटी झाली आणि गाडी पलटी होताच अपघात झाला. आजूबाजूच्यांनी धाव घेत जखमींना बाहेर काढून वणीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये मिळेल त्या साधनानं आणण्यात आलं. जखमींमध्ये लहान मुलांचाही समावेश आहे. ही माहिती मिळताच दह्याने या ठिकाणी विलास भवर यांनी तरुणांच्या मदतीनं जखमींना मदत केली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर जखमी आल्याने वणी डॉक्टर असोसिएशनचे खासगी doctor doctor Anil Pawar, doctor Anil Shelke, doctor Soham Chandole, doctor Viram Thakare, doctor Prakash Deshmukh यांनी रुग्णालयात येऊन जखमींवर तातडीनं उपचार करून गंभीर जखमींना रुग्णवाहिकेतून नाशिकला पाठवण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे एकमेव डॉक्टर अनंत गाडेकर हे होते. जखमींवर उपचार करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. यावेळेस लाईट बंद होत होते, वातानुकूलित कक्ष असून तेही बंद पडलं. अशा परिस्थितीत जखमींवर उपचार करताना मोठी दमछाक झाली. कोंडलेल्या या कक्षामध्ये गुदमरलेल्यासारखे होत असतानाच तशाच परिस्थितीत उपचार करण्यात आले आणि मोबाईलच्या टॉर्च लावून उपचार करण्यात आले. या जखमींमध्ये कल्पना हिंगले, तुषार बाळू जाधव, रंजना किसन गाडेकर, भाऊसाहेब विष्णू गांगुर्डे, सुरेखा बाळू वासदेव, अंबिका रामू भुसारे, रोहिणी विरक हिंगले, तेजस नाडेकर, चेतन अशोक हिंगले, विशाल विरक इंगले, कार्तिक दत्तात्रय झडे, राजश्री अशोक हिंगले, संगीता गोरख हिंगले, रोहित भाऊसाहेब हिंगले, मंगला भाऊसाहेब हिंगले, निकिता धोंडीराम हिंगले, वैशाली अशोक हिंगले, संगीता राजेंद्र गांगुर्डे, सपना सुरेश हिंगले, शुभम हिंगले, अशा दशरथ वासदेव, मनोहर चंद्रकांत हिंगले, यशराज संजय जाधव, शुभम काळू सोनवणे, महेश भाऊसाहेब हिंगले, रत्ना सोमनाथ शेवरे, सोनल रवींद्र भोये, सीमा प्रकाश पेठे, पल्लवी संपत सोनवणे, ज्ञानेश्वर संपत सोनवणे हे जखमींची नावं आहेत. यामध्ये घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, डॉक्टर अनंत पवार यांनी भेट घेतली.
आज दह्याने पारेगाव रोड येथे एक मेजर ॲक्सिडेंट पिकअपचा झाला होता. त्याच्यामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लोक होते. त्याच्यापैकी अठ्ठावीस रुग्ण जे आहेत, पेशंट जे आहेत, ॲक्सिडेंटनंतर आमच्या ग्रामीण रुग्णालय वणी येथे आले होते. त्याच्यापैकी पाच रुग्ण जे आहेत त्यांना सिव्हिलला रेफर केले. सिव्हिलला माहिती घेतली असता ते पाचीच्या पाची सेटल आहेत. बाकीचे जे किरकोळ जखमी होते, किरकोळ जखमींना ग्रामीण रुग्णालय वणी येथे औषध उपचार करून त्या ते घरी गेलेले आहेत. सध्या आचारसंहिता असल्यामुळे ती पोस्ट भरण्याबाबतच्या सूचना नसल्यामुळे भरली नाही. आचारसंहितेनंतर ती पोस्ट आम्ही भरू. बाकीच्या जवळपास सगळ्याच पोस्ट भरलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये एसी यंत्रणा बसवलेली होती, तर त्याचं काय problem?
तो actually P I C U आहे आणि पी I C यूचे जे काम आहे ते पी डब्ल्यू डीने केलेलं आहे आणि तिथला ए सी जवळपास एक दीड महिन्यापासून बंद आहे. त्याबाबत आम्ही दोन वेळेस पत्रव्यवहार केलेला आहे आणि ए सी चालू करण्याबाबतच्या त्यांना दोन तीन वेळेस पत्र दिलेले आहेत. पुढच्या आठवड्यात ते कदाचित त्याचं काम करून देतील.
आज इथे सोमवारी सकाळी दहा वाजता आम्हाला राकेश भाऊ, नंतर किरण उपसरपंच यांचा फोन आला की ग्रामीण रुग्णालयामध्ये पंधरा ते वीस रुग्ण आलेले आहेत आणि त्यांचा दयाने इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. तर आम्ही सर्व खाजगी डॉक्टर पंधरा ते वीस जण इथे धावून आलो आणि सर्व पेशंट लोकांकडे ट्रीटमेंट देण्यासाठी आम्ही लक्ष दिलं आहे. तसंच आमच्या जोडीला सर्व सरकारीमधले डॉक्टर पण गव्हर्मेंटचे हजर होते. आम्ही फक्त त्यांना मदत करण्यासाठी इथे आलेलो आहे. सर्वांनी मिळून आम्ही टीम टीमवर्क करून सर्व रुग्णांचे प्राथमिक उपचार इथं केलेले आहेत. इथे दहा ते बारा पेशंट फ्रॅक्चर झालेले आहेत आणि सिरियस पण आहे.
सर्व लोक त्या पिकअप गाडीने वणीकडे येत असताना अचानक गाडीचा टायर फुटला आणि टायर फुटल्यामुळं ड्रायव्हरचा त्या गाडीवरला कंट्रोल गेला आणि गाडी अ, अतिशय स्पीडनं खाली कोसळली. त्याच्यात साधारण एक पंचवीस एक लोक होते गाडीमध्ये, तर त्याच्यात एक जण मयत पण झाला आहे आणि पंधरा वीस एक जण साधारण बरेच दहा एक पेशंट तर गंभीर जखमी झालेले. आम्ही सर्वांनी मदत करून इथं वणी सिव्हिलला सर्वांना आणलं आहे. आता काहींना कदाचित नाशिक पण न्यावे लागेल आणि तिथल्या वणीतल्या प्रायव्हेट जे डॉक्टर आहे त्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि तात्काळ इथं मदत पण दिली त्यांनी.
Vedh News साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.